chinchpokali परिसरामध्ये भीषण आग लागलेली आहे असं सध्याच्या क्षणाला समजतंय. या क्षणाची एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मुंबईमध्ये chinchpokali परिसरामध्ये भीषण आग लागलेली आहे. ही दृश्य आहेत निर्मल पार्क बिल्डिंगला ही आग लागलेली आहे असं समजतंय. अग्निशमन दलाच्या गाड्या सध्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि त्यांच्याकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आता प्रयत्न सुरू आहेत. मुंबईतल्या chinchpokali परिसरातली ही दृश्य आहेत. निर्मल पार्क बिल्डिंगला आग लागलेली आहे. अगदी वरच्या मजल्याला ही आग लागलेली आहे. धुराचे लोळ आपण जाताना पाहतोय आभाळामध्ये. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी आवेश तांदळे सध्या आपल्याशी जोडले गेलेत. आवेश, कशामुळे आग लागली समजू शकले का? सध्या परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं गेलंय का? कारण खूप वरच्या मजल्यावर आग लागलेली आहे, ती विझवणं सुद्धा फार मुश्किल असेल.
आपल्याला माहित आहे, खूप वरच्या भागाला ते आग लागली आहे, टॉपच्या फ्लॉवरला ते आग लागली आहे. त्याच्यामुळे अग्निशामक दलाची गाड्या आता तर घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. तिथली परिस्थिती आता नियंत्रणात आलेली नाही. सध्या अग्निशामक दलाचे पथक प्रयत्न करत आहे. चिंचपोकळीच्या परिसरात ही आग लागलेली आहे. जे रंगारी पथक चालले त्या बाजूला एक मोठी अशी निर्मल पार्क नावाची इमारत आहे. त्या इमारतीच्या टॉप भागाला ही आग लागलेली आहे. अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी आलेल्या आहे, पण आग कशामुळे लागली अजून अद्याप स्पष्ट झालेलं आहे. तसेच कोणी जखमी आहे का याची पण माहिती मिळाली नाही, पण अग्निशामक दल प्रयत्न करत आहे आग विझवण्याचा.
आवेश, इतर कोणी बिल्डिंगमध्ये आता रहिवासी आहेत का? त्यांना सुरक्षित जागी हलवलं गेलेलं आहे का?
नक्कीच मोठी इमारत त्यामुळे रहिवासी तर असणार, पण तिथल्या जे रहिवासी होते त्यांना सगळ्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे आणि आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा आता मदत करत आहे. ज्या परिसरात जे इमारत आहे तिथं छोट्या छोट्या हे गल्ली असल्यामुळे आग विझवण्याला सुद्धा अडचण येण्याची शक्यता आहे. रिद्धी.
जी आवेश, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
वरून काचा पडतायत, काचा फुटून.